ज्ञानेश्वरी अध्याय आठवा, गोवी क्रमांक दोनशे अकरा. पहा वारेने की उदके जे देवियाचे दिवे पण झाके, ते असतीय काय देखे दिठी आपुली. असे पहा की वाऱ्याने अथवा पाण्याने दिव्याचा प्रकाश नाहीसा होतो, तेव्हा पूर्व झालेली आपली दृष्टी कार्यरत असूनही अंधारात दिवा नसल्यामुळे पाहू शकते काय, तूच सांग बरे. तैसे देहाचे निविषमवादे देह अंत बाहेरी क्लेश माते, ते विझोनी जाय उचिते अग्नीचे जेव्हा. त्यावेळी मृत्युमुखी होणाऱ्या विषमवदांचे शरीर आत बाहेर कफाने व्याप्त होते, त्यावेळी जठर अग्नीचे तेज विझून जाते. ते वेळू प्राणासी प्राणू नाही, तेथ बुद्धी असून करील काही. म्हणून अग्नी विन देही चैतन्यान धारे. त्यावेळी प्राणाला क्रियाशक्ती नसते, अशा वेळी बुद्धी असूनही ते काय करू शकेल? म्हणून देहात जठराग्नी असल्याशिवाय देहात चैतन्य वाहत नाही. अगा देहीचा अग्नी जरी गेला तरी देह नव्हे चिखुल ओला, वाया आयुष्य वेळी आपुला अंधारे गिवसे. अरे देहातील अग्नी जर नाहीसा झाला तर तो देह देह न राहता ओल्या चिखलाचा गोळा असतो. यावेळी आयुष्य आपला वेळ व्यर्थपणे अंधारात शोधित राहतो. आणि मागील स्मरण अवघे ते तेने अवसरी सांभाळावे, मग देह त्वजुनी मिळावे स्वरूपी की. त्यावेळी मागे केलेले परमेश्वराचे स्मरण पूर्णपणे सांभाळावयाचे असते आणि मग देहाचा त्याग करून ब्रह्मस्वरूपासी ऐक्य पावावयाचे असते, परंतु असे काहीच घडत नाही. तव तया देह क्लेशमाते चिखली चैतन्याची बुडवणी गेली, तेथ मागील पुढील तो ठेली आठवण सहजे. देहाच्या समयी कफाच्या चिखलात ज्ञानशक्ती बुडून गेले गेल्याने मागील व पुढील गोष्टी स्मरण राहत नाहीत. म्हणून आधी अभ्यास जो केला तो मरण तो न येताची निमोनी गेला. जैसे ठेवणे न दिसता मावला दीपू हातीचा.
आपण ठेवलेली वस्तू न दिसताच हातातील दिवा जसा विझून जावा त्याप्रमाणे मृत्यूचा पूर्वी तो अभ्यास केलेला असतो ते मृत्यूपूर्वीच नाहीसा झालेला असतो. आता असो हे सकळ जाणपा ज्ञानासी अग्निमूळ, तया अग्नीचे प्रयाणी बळ संपूर्ण आधी. आता हे सर्व सांगणे असो ज्ञात राहण्यासाठी जठराग्नी हे मूळ कारण होय, म्हणून मृत्यूसमयी ज्या अग्नीचे संपूर्ण बळ हे असावे लागते. अंतु अग्नी ज्योतीचा प्रकाशू, बाहेरी शुक्ल पक्षुवरी दिवसो, आणि मासास माझी मासू उत्तरायण. देहाच्या आतमध्ये जठराग्नीचा आणि बुद्धीच्या आत ज्ञानाचा प्रकाश असावा आणि बाहेर शुक्ल पक्षाचा दिवस असावा आणि उत्तरायणातील सहावा महिन्यापैकी कोणताही एक महिना असावा. ऐसिया समयोगाची निरुती लाहोनी जो देह ठेविती, ते ब्रह्मची होती ब्रह्मविधी अवधारी गा धनुर्धरा. अशा उत्तम प्रकारे जुळून आलेल्या योगांची प्राप्ती होऊन जे योगी आपला देह ठेवतात ते ब्रह्मवेते ब्रह्मस्वरूपासी ऐक्य पावतात. अवधारी गा धनुर्धरा येथवरी सामर्थ्य अवसरा, तेवीची हा जो मार्ग स्वपुरा यावया पै. अर्जुना, तू निश्चितपणे लक्षात ठेव की एवढ्या ह्या काळात सामर्थ्य आहे, ब्रह्मस्वरूपाकडे येण्यास हाच एक मार्ग आहे. येथ अग्नी हे पहिले पायतरे, ज्योतिमर्य हे दुसरे, दिवस जाणती सरे, चौथे शुक्ल पक्ष. या मार्गात जठराग्नी की पहिली पायरी आहे, ज्योतिस्वरूप ज्ञान ही दुसरी पायरी आहे, दिवस ही तिसरी पायरी आहे आणि शुक्ल पक्ष ही चौथी पायरी आहे असे जाणावे. आणि सामास उत्तरायण ते वरची लगा सोपान, येणे सावीच सिद्धी सधन पावती योगी. आणि सहा महिन्याचे उत्तरायण ही वरची पायरी आहे. अशा पायरीने योगी सायुज्य सिद्धी सदनाला प्राप्त होतात. हा उत्तम काळ जाणीजे, या ते अर्चिरादी मार्गु म्हणीजे, आता सकाळू तोही सहजे सांगेल ऐक.
या उत्तम काळ आहे असे जाणावे. यालाच अर्चिरदी मार्ग किंवा देवयान मार्ग असे म्हणतात. आता प्रणयाला अयोग्य मार्ग कोणता तोही प्रसंगानुसार सांगतो, तरी तू लक्षपूर्वक ऐक. तरी प्राणयाची अवसरे वात क्लेष्मा सुभरे, तेने अंतकरणी अंधारे कोंदले ठाके. मृत्यूच्या समयी विषम वाद आणि कफ हे शरीरात गच्च भरलेले असतात आणि त्याप्रमाणे त्यामुळे अंतकरणातून अज्ञानरूपी अंधकार कोदांडून राहिलेला असतो. सर्वेंद्रिया लाकूड पडे स्मृती ब्रह्मा माझी बुडे, मन वेडे कोंढे प्राण. सर्व इंद्रिये लाकडासारखी जड होतात, स्मरणशक्ती भ्रमामुळे बुडून जाते, मन वेडेपिसे होते, प्राण देहात कोंडला जातो. अग्नीचे अग्निपण जाये मग तो धूमची अवघा होये, तेने चैतना गिवसिली ठाय शरीरीची. जठर अग्नीचा अग्निपण विझू लागतो, मग तो धूरच सर्वत्र पसरतो, त्या धुराने शरीरातील चैतन्य आच्छादिली जाते. जैसे चंद्राड आघाळ सदद दाटे सजळ, मग गडद ना उजाळ ऐसे सावळे होये. ज्याप्रमाणे चंद्राचा आड पाण्याने गच्च भर गच्च भरलेला ढग यावेत, त्यावेळी गडद अंधकारही नसतो आणि स्वच्छ प्रकाशही नसते, अशी झुंजमुंजू असते. कामरे ना सावध ऐसे जीवितासी पडे स्तब्ध, आयुष्य मरणाची मर्यादा वेळू ठाके. त्याप्रमाणे हे लवकर मृत्यू पावत नाही, त्या शुद्धीवरही राहत नाही. अशा प्रकारे शरीर नुसते पडलेले असते आणि त्याचे आयुष्य मरणाची शेवटची वेळ पाहत असते. ऐसे मन बुद्धी करणी सभोवती धुमाकुळाची कोंडणी, तेथ जन्मे जोडलिये वाहानी युगाची बुडे. अशा प्रकारे मन, बुद्धी व इंद्रिये त्यांच्या भोवती धूर अतिशय कोंडतो. त्यावेळी जन्मभर जन्मभर जोडून ठेवलेली परमात्माची संपत्ती जणू युगच बुडावे त्याप्रमाणे अंधकार प्रवाहामध्ये बुडून जाते. हागा हातीचे हे वेळी जाय, ते वेळी आणि कलाभांची गोठिके आय, म्हणून प्रयाणी तव होये येतुली दशा.
जन्मभर केलेला हाताचा अभ्यास त्यावेळी जातो, त्यावेळी दुसऱ्या नवीन लाभांची गोष्ट तरी काय आहे? म्हणून प्रयाणकाळी माणसांची अशी दुर्दशा होते. आणि देह अंतु ऐसी स्थिती बाहेरी कृष्ण पक्षुवरी जाती आणि समासई ओढवती दक्षिणायन. देहाच्या आत अशा प्रकारे दुस्थिती आणि बाहेर वातावरणात चंद्रकलेचा क्षय या दिवसात आहे असा कृष्ण पक्ष, तसेच दक्षिणायनाचेही सहा महिने पुढे आलेले असावेत. ये पुनरावृत्तीची घराणी अवघी एकवटती जियाची प्रयाणी तो स्वरूप सिद्धीची कहाणी कैसे नी आई के. हे सर्व जन्म जन्म मरणाच्या चक्रात फिरवणारे प्रकार त्यांच्या मृत्यूच्या वेळी एकत्र आलेले असतात. अशा स्थितीमध्ये तो साधक स्वरूप स्थितींची गोष्टी कशा ऐकू शकेल, तूच सांग रे. ऐसा देह जयाचा देह पडे जया योगी म्हणून चंद्रवरी जाणे बघडे मग तेथून मागुता बहुडे संसाराये. अशा प्रकारे ज्यांचा देह पडतो तो योगी असल्यामुळे चंद्रलोकात जातो. तेथून भोग भोगून कर्माक्षा क्षय झाला म्हणजे परत मृत्यूलोकात जन्म घेतो. आम्ही अकाळू जो पांडवा म्हणितला तो हा जाणवा आणि हाची ब्रह्ममार्ग गावा पुनरावृत्तीची आ. अर्जुना, आम्ही मृत्यूस अयोग काळ जो म्हटला तो हाच होय, हाच पुनर्जन्मरूप गावास येण्याचा ध्रुव मार्ग आहे. हेर तो अर्चिदाजी मार्गो तो वसता नियसलगो सविया स्वस्थ चांगो निवृत्तीवरी. दुसरा जो अर्चिरादी मार्ग आहे तो मुकामाच्या ठिकाणी पोहोचून तेथे सदैव वास करविणारा आहे आणि मध्येच अखंडित न होणाऱ्या आणि सहजपणे मृत्यू मोक्षरूपी गावापर्यंत पोहोचणारा सोपा आणि उत्तम असा मार्ग आहे. ऐसिया अनादिया दोन्ही वाटा एक उजू एक वाटा म्हणून बुद्धिपूर्वक सुभटा दाविलिया तुझा.
अशा या दोन अनादी वाटा आहेत, त्यापैकी एक सरळ आणि एक आडमार्गाची आहे. म्हणून अर्जुना, तुला या वाटा योग विचारपूर्वक दाखवल्या आहेत. काजे मार्ग मार्ग देखावे, साचल टिके ओळखावे, हिताहित जाणावे हिताची लागे. कारण की या मार्गापैकी उत्तम मार्ग कोणता आणि वाईट कोणता या याचा तू विचार करावयास, सत्य आणि असत्य ओळखावे आणि स्वतःचे हित कोणते व अहित कोणते हे समजून घ्यावे. पाहे पानाव देखता बरवी, कोणी आड घाली काय धावी, का सुफंद जाणोनी अढवी रिगवत असे. असे पहा की सुजन्य अशी नाव पहिल्यावर कोणी अधांग अशा पाण्यात उडी टाकेल काय? तसेच ज्याला सात्विक मार्ग माहीत आहे तो आड मार्गात शिरेल काय? तो विषामृत ओळखे, तो अमृत काय सांडू शके, तेवी तो उजू वाट देखे, तो वाटा न वचे. तो विष आणि अमृत उत्तम प्रकारे ओळखतो आणि तो अमृत टाकून देईल काय? त्याप्रमाणे तो सरळ मार्ग पाहतो, तो आडमार्गाला जाणार नाही. म्हणून फुटे पारखावे खरे फुडे, पारखिले तरी न पडे, मन अवसरे काही घडे का. म्हणून खरे काय आणि खोटे काय याची पारख करावी. अशी पारख झाली म्हणजे कधीही अनुचित प्रसंग येणार नाही. एरवी देहाची थोर विषम, या मार्गाचे आहे संभ्रम, जन्मे अभ्यासलियाचे हन काम जाईल वाया. असे केले नाही तर मृत्यूसमयी ब्रह्ममय धूम्र मार्गाचे महान संकट आहे. तो आयुष्यभर त्या हेतूंचा अभ्यास केला जातो, तो हेतू सफल होऊ देत नाही. जरी अर्चिरादी मार्ग चुकलिया, वचटे ब्रह्मपंथे पडलिया, तरी संसार पाती जुतलिया, भवतची असावे. तर अर्चिरादी मार्ग चुकला आणि तो योगी अचानक ध्रुम मार्गावर पडला तर जन्म मरणाच्या चक्रातून गुंतून फिरत राहतो. हे सायास देखोनी मोठे, आता कैसे पाय एक वेळ फिटे, म्हणून योग मार्गू गोमटे शोधले दोन्ही. जन्म मरणाचे अपार कष्ट पाहून तो कष्ट कसे नाहीसे होतील हे तुला समजावे म्हणून दोन्ही योग मार्गांचे उत्तम प्रकारे स्पष्टीकरण केले.
तव एके ब्रह्मत्वा जाईजे आणि एक पुनरावृत्ती येईजे, परिदेव गत्या तो लाहीजे देहाती जेने. तरी एका मार्गाने ब्रह्मस्वरूपाशी ऐक्य पावावे आणि दुसऱ्या मार्गाने पुन्हा पुन्हा जन्मा घ्यावे, परंतु देहवसाच्या वेळेस देववशात ज्याला तो मार्ग प्राप्त होईल त्याला तशी गती मिळेल. ते वेळी म्हणितले हे नव्हे, वाया वचटे काय पावे, देह तो जोनी वस्तू होआवे मार्गच की. अचानक कोणत्या वेळेस देह जाईल ते काही कळत नाही, म्हणून तो गोष्ट राहू दे. देह ठेवल्याच्या नंतर ब्रह्मप्राप्ती व्हावी या मार्गाची काय आवश्यकता आहे. तरी तरी आता देह असो अथवा जावो, म्हणून तो केवळ वस्तूची आहो, का तो दोरुणी सर्पत्व वावो दोराची कडुनी. तर आता देह राहो अथवा जावो, आम्ही तर केवळ ब्रह्मस्वरूप आहोत असे ज्ञानी जाणतात. कारण दोन्हीकडून विचार केला तर दोरीवर भासलेला सर्प जसा मिथ्या आहे तसा ज्ञानी देहाला मिथ्या जाणतो. मज तरंगपणा असे की नसे, ऐसे उदकासी काही प्रतिभासे, ते भल तेव्हा तैसे जैसे उदकची के. आपल्यावर लाटा येतात किंवा येत नाहीत असे पाण्याला कधी वाटते काय? कारण तो पाणी कोणत्याही काळात तसेच्या तसेच पाणी असते. तरंगाकारे न जन्मेची ना तरंग लोपे नेमेची, ते विदेही ये देहाची वस्तू जाहले. ते पाणी लाटा निर्माण झाल्यामुळे जन्म पा जन्म पावत नाही अथवा लाटा नाहीशी झाल्या तर नाश पावत नाही. त्याप्रमाणे तो देहात राहून देहानेच ब्रह्म झाले आहेत. आता शरीराच्या तयाची आठाई आडनावही उरले नाही, तरी कोणे काळे काई नेमे तो पाहे पा. आता जे जीवन मुक्त झालेले असतात त्यांच्या अनुभवात देहांचे आडनाव देखील राहत नाही, तर मग कोणत्या काळी काय नाश पावणार याचा तू विचार कर. मग मार्गाते काय सा शोधावे, कोणे कोठोनी के जावे, जरी देश कालाधी अवघे आपणची आसे.
जर सर्व देश काल आपणच आहोत तर मग अर्चिराजी अथवा द्रुम मार्ग कशासाठी शोधावा आणि कोणी कोठून आणि कोणी कोठे जावे हे कशाला पाहावे. आणि हा गाघटू ज्यावेळी फुटे ते वेळी तेथीचे आकाश लागे नीट वाटे, वाटा लागे तरी गगन भेटे रवी चुके. ज्यावेळी घट फुटतो त्यावेळी घटनाश नीट वाटेला लागते. हे वाटेला लागले तरच महाकाशाला जाऊन नेमके मिळते, नाहीतर ते चुकते काय. पाहे पाय सेहन आहे की असे आकारोची जाये, एर गगन ते गगनीची आहे घटत्वाही आधी. असे होते की ज्यावेळी घट फुटतो त्यावेळी घटांचा आकार नाहीसा होतो. घटाकाश कोठे जात नाही, कारण घटापेक्षा भिन्न असलेले आकाश पूर्वी देखील महाकाशामध्येच असते. ऐसी अबोधाची सुरवाडे मार्ग मार्गाचे साखडे, तया सोहम सिद्धी न पडे योगी आसी. असा बोधांच्या साधनेने आपण ब्रह्मस्वरूप आहे तसा अनुभव प्राप्त झालेल्या योगी पुरुषात चांगल्या अथवा वाईट मार्गाचे संकट निर्माण होत नाही. या कारणे पंडुसुता तुवा व्हावे योगयुक्ता, येतुलेनी सर्व काळी साम्यता आपेसया होईल. याकरिता अर्जुना तू योगयुक्त व्हावेस, त्यामुळे तुला स्वतःच्या ठिकाणी सर्व काळ आपोआप ब्रह्मऐक्य प्राप्त होईल. मग भलते त भलते वा देहबंधू असवा जावा, परियबंधा नित्य ब्रह्मभावा बिघड नाही. मग असल्या ठिकाणी भलत्या वेळी देवरूपी बंध असो अथवा जावो, परंतु अखंडित बंधरहित ब्रह्मासिद्धीत कोणताही बिघाड येणार नाही. तो कल्पादी जन्म नागवे, कल्पादी मरणे ना अल्पावे, माझी स्वर्ग संसाराचे निलाघवे जकवेना. ते कल्पाच्या आरंभी जन्मात सापडत नाही आणि त्यावेळी कल्पाचा अंत होतो त्यावेळी मरणही पावत नाही. तसेच मधल्या स्थितिकालामध्ये स्वर्ग आणि संसार याच्या मोहाने फसला जात नाही. येणे बोधे जो योगी होये तयासीची ह्या बोधांची निटपण आहे. काजे भोगांचे पेलुनी पाहे निज रूपये. या आत्मज्ञानाने जो योगी होतो त्याला ह्या बोधांचा सरळपणा प्राप्त होतो, कारण तो स्वर्गातील आणि संसारातील भोगांना तोलून पाहतो आणि तो असार होत ते जाणून त्यांचा त्याग करतो. त्यामुळे योगी निज स्वरूपाला प्राप्त होतो. पैगा इंद्रादिक देवा जया सर्वस्वे स्वर्गी गाजती राणीवा ते सांधावे म्हणून पांडवा डावली जो. हे अर्जुना, इंद्रादिक देव स्वर्गामध्ये ऐश्वर्य सुखांचा जो उपभोग घेतात ते सुख देखील त्यांचे मानून तो डावलतो. जरी वेदांतेनाचे झाले अथवा यज्ञाचे शेतही पिकले गीत पदानांचे जोडले सर्वस्व जे. जरी वेदान्याचे पुण्य झाले अथवा यज्ञाचे जणू शेत पिकले अथवा तपांचे दानांचे असलेले सर्वस्व पुण्य मिळाले. जया वघवयाची पुण्याचा मळा भारू तो जया हे फळा ते परब्रह्मा निर्मळा सांडीन सरे. अशा तऱ्हेचा सर्व पुण्याचा मळा जरी फळांच्या भाराने बहराच आला तरी त्या निर्मळ ब्रह्माची बरोबरी कोणत्याही तुलनेलाही योग्य होत नाही. ते नित्यानंदाचे निमाने उपमेचा कंठाळा न दिसे साने पहा पावेद यज्ञासी साधने जया सुखा. जे नित्यानंदाच्या तुलनेने ताजव्यात घालते असा छोटेसे दिसते आणि त्याच्या प्राप्तीसाठी वेद यज्ञाही साधने करावी लागतात. जे विठे ना सरे भोगितयाचे निपवाडे पुरे पुढती महासुखांचे सोयरे भावंडची.
जे स्वर्ग सुख विटत नाही आणि संपतही नाही, भोगणाऱ्याच्या इच्छा पूर्ण करते, शिवाय तो स्वर्ग सुख ब्रह्मसुखांचे धाकटे भावंडच आहे. ऐसे दृष्टीचे नि सुखपणे जयाचे अदृष्ट बैसने, जे शतम खासी अंगवने नोहेची एका. अशा प्रकारे दिसण्यास जे सुख आहे, ज्याला अदृष्ट अशा काम्य कर्माचा अंधार आहे आणि तो शंभर यज्ञ करून देखील कित्येकांना साध्य होत नाही. तयाचे योगीश्वर अवलोकिके दिठीचे निहात तुके अनुमान की कौतुके तव हळूवट आवडे. त्या स्वर्गसुखाला योगी पुरुष अवलौकिक अशा ज्ञानदृष्टीच्या हातावर घेऊन कौतुकाने त्यांचा अनुमान करतात. त्यावेळी ते सुख नाशवंत असल्यामुळे फारच हलके आहे असे त्यांना कळून येते. मग तया सुखाची किरीटी करुनिया बापा उठी परब्रह्माचे पाठी आरूढती. मग अर्जुना त्या सर्व सुखाची पायरी करून त्या परब्रह्माच्या अधिकार पदावर आरूढ होतात. ऐसे एकाचरक भाग्य जे ब्रह्मशाराधना योग्य योगियाचे भोग्य भोग धन जे. असे जे चराचरांचे एकमेव भाग्य ब्रह्मदेव व शंकरांनाही आराधना करण्यास योग्य व जे योगांना भोगण्यास योग्य असे भोगरूपी ऐश्वर्य आहे. जो सकळ कळांची कळा, जो परमानंदांचा पुतळा, जो जीवांचा जिव्हाळा विश्वाची आ. जो परमेश्वर सर्व काळांची कळा आहे, तो परमानंदाची मूर्ती आहे व तो संपूर्ण विश्वाची जीवांचा जिव्हाळा आहे. जो सर्वज्ञ याचा ओलावा, जो यादव कुळीचा कुलदिवा, तो श्रीकृष्णजी पांडवा प्रति बोलिला. जो सर्वज्ञ तेचा प्रेमरूपी ओलावा आहे, तो या कुल यादव कुळातील कुलदीपक आहे, तो श्रीकृष्ण अर्जुनाला अशा प्रकारे बोलले. ऐसा कुरुक्षेत्रीचा वृत्तांतो संजय रायासी असे सांगतो, त्याची परियेसा पुन्हा मातो ज्ञानदेव म्हणे. असा हा कुरुक्षेत्रावरील वृत्तांत संजय धृतराष्ट्राला सांगत आहे. ती गोष्ट पुढे श्रवण करा असे ज्ञानेश्वर महाराज आम्हाला म्हणाले. आठवा अध्याय समाप्त. रामकृष्ण हरी.